नमस्कार हा राजदीप नाईक आमचे गाव झाला जाणटो हे नाटक सध्या गोयभर गाजता थेटरांनी तो प्रयोग चालू असा ताजो एक स्पेशल प्रयोग साोड्डेच्या महादेव देवाच्या उत्सवा निमतान येत्या ते पंचवीस तारखेक बरोबर साडे सरांचे ह्या प्रतिष्ठापना उत्सवा निमतान आसा साकोड्डेच्या महादेव दोळां मालेम म्हणजे साकोड्डे हंगासर तुम्ही सगळ्यांनी साकोड्डेच्या आशि खोशिच्या वाढारातल्या लोकांनी जर हे थिएटरांनी पोक ना मुजरत तुम्ही हे नाटक पोचे कारण आमचं पावसूय तेकत जवळ जवळ हो निमणो शो आसतलो त्या वाठारांतलो सो हांव सगळ्यांक विनंती करता येता ते पंचवीस तारखेक बरोबर साडे आमकां दुसरो प्रयोग आशिल्ल्या कारणान बरोबर साडे आमी या नाटकाच्या प्रयोगाक सुरुवात करतले तुम्ही सगळे यात महादेव महादेव देव देवूळ आसा पळय ते त्यांच्या उत्सवाक येता ते पंचवीस तारखेक साडे वरांचेर साकोड्डे हांगासर तुमकां गाव जाला जणटो या नाटकाक मये मोगाचे आपण देव बरें करू